नमस्कार, मी PRASHANT KADAM. या यूट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे आणि हा निकाल इतका अनपेक्षित, धक्कादायक आणि विरोधकांच्या अर्थानं अविश्वसनीय सुद्धा आहे की त्याचं विश्लेषण करता करता सगळ्यांना खूप सखोल आकडेवारी शोधावी लागणार आहे. कारण ज्या आकड्यांची अपेक्षा कुणी केलेली नव्हती अशा पद्धतीचे आकडे आलेले आहेत. भाजपचा 133 जागांवरती विजय झालेला आहे. ज्या भाजपला 2014 2019 मध्ये सुद्धा जे यश मिळालेलं नव्हतं, अगदी मोदी लाटेत मिळालेलं नव्हतं, त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या जागा त्यांच्या आत्ता दिसतायत. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटनुसार आत्ता आकडा जो आहे भाजपचा तो 133 आहे. त्यांनी जागा जवळपास 148, 149 लढवल्या आणि त्यापैकी 133 म्हणजे प्रत्येकी 10 जागांपैकी 9 जागा भाजपने जिंकलेल्या आहेत. इतका जबरदस्त विजय हा आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीची वाताहत झाली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा सर्वात कमी जागा ज्या आहेत त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या गटाला मिळालेल्या आहेत. अवघ्या 10 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळं साहजिक आहे की ही लढाई विधानसभेची ज्यावेळी सुरू झालेली होती तेव्हा जरी 6 पक्ष लढत असले तरी महाराष्ट्राच्या राजकारणामधले जे दोन चाणक्य, अर्थात ही उपमा द्यायला सगळ्यांना सातत्यानं आवडतं, प्रत्येकच पक्षाचा प्रत्येकच बाजूचा एक चाणक्य असतो, पण देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार ही एक लढाई जी आहे ती खूप त्वेषानं लढली जात होती. शरद पवारांचं विधान आठवून बघा, प्रचार सभांमध्ये ते असं वारंवार म्हणत होते की काहीही झालं तरी मी देवेंद्र फडणवीसांच्या हातात सत्ता जाऊ देणार नाही, राज्य सरकार आपल्याला हातात घ्यायचं आहे असं ते लोकसभेच्या प्रचारानंतर वारंवार म्हणत होते. लोकसभेनंतर याही विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी खूप तुफान दौरा केला. 65च्या आसपास सभा त्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्या सभांना मिळणारा प्रतिसाद सुद्धा अभूतपूर्व होता. म्हणजे असं नाही की केवळ सभा घेतायत, त्यांच्या सभा त्याच्यातनं मिळणारा सगळा अंडर करंट या सगळ्या गोष्टींची चर्चा होत असतानाच दुसरीकडे देवेंद्र फडणवीस सुद्धा असं म्हणालेले होते, म्हणजे ज्यावेळी अगदी 4-5 महिन्यांपूर्वी ज्यावेळी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला होता आणि तिथं महायुतीचं पानिपत झालेलं होतं, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस हे जवळपास राजीनामा द्यायच्या तयारीमध्ये होते. त्यांनी असं म्हटलं होतं की या सगळ्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून मी आता दूर होतो, हायकमांडनं मला ती म्हणजे मुभा द्यावी, मला या पदातून पदमुक्त करावं म्हणून. पण त्यावेळी ती जबाबदारी त्यांच्याकडेच ठेवण्यात आली आणि नंतर देवेंद्र फडणवीस असं म्हणत होते की मी जरी चक्रव्यूहामध्ये अडकलो असलो तरी त्यातून बाहेर कसं पडायचं हे मला माहिती आहे, मी आधुनिक अभिमन्यू आहे असं ते म्हणत होते.
त्यामुळं आत्ता जे निकाल आलेले आहेत त्या निकालामध्ये देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार या लढाईमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा विजय झालाय का? 133 जागा जर भाजपला मिळत असतील तर साहजिकच ते म्हणावं लागेल. आणि दुसरीकडे 2019च्या निवडणुकीमध्ये ते वारंवार असं म्हणत होते की मी पुन्हा येईन म्हणून, पण यावेळी ते न सांगताच पुन्हा आलेले आहेत का? या सगळ्या गोष्टींची नीट चर्चा व्हायला पाहिजे. इंटरेस्टिंग गोष्ट ही पण आहे की यावेळी मोदी लाट कुठेही नव्हती, म्हणजे मोदींच्या सभा पण खूप झाल्या. मोदी अगदी 10 सभा घेतल्या त्यांनी आणि एरवी मोदींचं कॅम्पेन जे आहे ते शेवटच्या दिवसापर्यंत चालू असतं. मोदी ज्यावेळी प्रचार संपतो त्या दिवशी सभा थांबवतात. यावेळी 14 तारखेलाच त्यांचा प्रचार संपलेला होता. त्यामुळं हे जे यश आहे भाजपचं ते मोदींच्या नावावरती सुद्धा थेट जात नाही, ते देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर जातंय का याचं सुद्धा विश्लेषण करायला पाहिजे. थोडीशी आकडेवारीची पण चर्चा करू आपण, पण ही एक अभूतपूर्व घटना आहे महाराष्ट्राच्या इतिहासातली आणि म्हणून त्याचं नीट विश्लेषण करण्यासाठी आता माझ्यासोबत फ्रंटलाईन मॅगझिनचे ब्युरो चीफ आणि ज्येष्ठ पत्रकार अमेय तिरोडकर आता माझ्यासोबत आहेत. अमेय, निवडणूक निकालाची आजची तारीख जी आहे ती नेमकी 23 नोव्हेंबर आहे आणि 23 नोव्हेंबर 2019ला काय झालं होतं? पहाटेच्या शपथविधीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडवलेली होती. आज पुन्हा तारीख 23 नोव्हेंबरच आहे. पुन्हा एकदा धक्का बसलाय महाराष्ट्राला.
प्रचंड मोठा धक्का बसलाय महाराष्ट्राला असं नक्की म्हटलं पाहिजे. म्हणजे अगदी भाजप कार्यकर्त्यांना सुद्धा बसलाय असं म्हटलं पाहिजे. कारण त्याचं असं आहे की काटे की टक्कर होईल वगैरे वगैरे ह्या गोष्टी असतात, पण त्याही पलीकडे जाऊन ज्या पद्धतीचा विजय भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला मिळालेला आहे याची कुणीच कल्पना केलेली नव्हती. ही अगदी वस्तुस्थिती आहे. म्हणजे मी अगदी त्या दिवशी तुझ्याच शोवर प्रदीप गुप्तांचा त्याच वेळेला नुकता सर्वे आला होता आणि प्रदीप गुप्तांनी 200 वगैरे जागा दिल्यावर मी असं एक कॉमेंट केली होती, ती अर्थातच उपहासात्मक नव्हती, मी त्याही वेळेला सांगितलं होतं, पण स्टील मी असं म्हटलं होतं की हे बघायला दिव्य दृष्टी असलं पाहिजे. तर हे अर्थातच ही दिव्य दृष्टी प्रदीप गुप्तांना आहे आणि ती नव्हती आपल्यासारख्या माणसांना, हे मान्य केलं पाहिजे. आणि त्याबद्दल मी त्यांना फोन करून त्यांचं